ओम हरि.
विचार करणार. म्हणून राष्ट्रसंतांनी एका सोप्या भाषेमध्ये सांगितलं आणि मी सुद्धा त्या दोन ओळी आज या तुमच्यासोबत बोलण्यासाठी चालवलं आहे आणि त्यातूनच माझं तुम्हाला मूल्य शिक्षणात द्यायचं आहे. राष्ट्रसंतांनी सोप्या भाषेत सांगितलं, आपली सहवास आणि संगत चांगली असली पाहिजे. संगत जर आपली चांगली असली आणि आपला सहवास, आपण कोणासोबत राहतो, आपण कोणाशी चांगल्या रीतीने वागतो आणि संगत कोणाची आहे, राष्ट्रसंतांच्या दोन ओळीमध्ये आपण बोलणार आहोत, फक्त दोनच ओळीवर बोलणार आहोत. संगत करावी सदा सज्जनाची, सावली नसावी कधी दुर्जनाची. बस झालं. संगत करावी सदा सज्जनाची, सावली नसावी कधी दुर्जनाची. बस झालं.
राम कृष्णा, तेरे चरण जो ध्यावे, तेरे चरण जो ध्यावे, मिट जावे तृष्णा.